तर तुम्ही बघू शकता, तांबडा पांढरा पिवळा रस्सा सगळंच आलेलं आहे. तुम्ही पाहिजे तितकं रिफिल करू शकता, अनलिमिटेड आहे ते. रोट्या वगैरे अनलिमिटेड नाही, नाहीतर माझ्या नावाने बोंब मारतील ते. त्यामुळे सगळ्यात आत्तापर्यंतची जर टॉपची सोलकडी वाटली तर ती ही वाली आहे. तर ओव्हरऑल या ताटाबद्दल बोलायचं झालं, बेकार आलं. चला आता तिथं जाऊन बघूया इथली Chicken thali कशी लागते. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर तुम्हाला माहीतच आहे की पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळा आणि संडे, पावसाळ्यातल्या संडेला चिकन खायची जी मजा आहे ना, आ हा हा हा.
ए हे, रहा नहीं जाता।
तर मी मम्मीला बोललो की आज चिकनचा बेत करूया, पण मम्मी आणि पप्पा दोघेच बाहेर चाललेले. मग मी मनात विचार केला की मी स्वतः आज कुकिंग करतो, पण माझ्या कुकिंगवर मला फुल कॉन्फिडन्स आहे. पाचशे ब्रेड हे करत होतो, काय बोलतात, टोस्ट करत होतो, ब्रेडच उडून पडले. मग मी विचार केला, माझे मित्र जे घणसोलीमध्ये राहतात त्यांनी मला सांगितलेलं की इकडे खूप असे ढाबे किंवा हॉटेल्स आहेत जिथे तांबडा आणि पांढरा रस्सा खूप चांगला भेटतो. तर मी विचार केला की आज म्हणजे Best Chicken thali in ghansoli असा व्हिडिओ पण करू आणि आपला Tambda pandhara rasa खायची इच्छा पण पूर्ण होईल. तर तेच ट्राय करायला आज आम्ही आलोय घणसोलीमध्ये. आपली व्हिडिओ पण बनेल आणि आपल्याला कळेल बेस्ट Chicken thali घणसोलीमध्ये कोणती आहे. तर चला मग सुरू करूया. तर आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की पाटील ढाबा. तुम्ही बघू शकता सेक्टर एकमध्ये लोकेटेड आहे आणि आमच्या मित्रांनी एक सजेशन दिलेलं आहे जो घणसोलीमध्ये राहतो. तर आता आपण इथली Chicken thali ट्राय करणार आहे, चला मग बघूया. तर मित्रांनो, आता आपली Chicken thali आलेली आहे आणि याची प्राईस आहे दोनशे रुपये. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो काय काय आहे. सोलकढी आहे, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, परत चिकन सुक्कं आहे, हा अंड्याची ग्रेव्ही आहे, परत ही चिकन फ्राय आहे, आपला जिरा राईस, कांदा लिंबू आणि याच्यासोबत दोन रोट्या भेटतात. यात तांबडा आणि पांढरा रस्सा अनलिमिटेड आहे, जितका तुम्हाला पाहिजे तितका तुम्ही पिऊ शकता. तर आता Chicken thali बोलल्यावरती आपल्याला तांबड्या रस्स्यापासूनच पहिली सुरुवात केली पाहिजे. रस्सा एकदम मस्त गरम आहे, डायरेक्ट तोंड लावून पितात सगळे, पण खूप गरम असल्यामुळे मी आता स्पूनने ट्राय करतो. हा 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 म्हणजे तिखट आहे, जास्त पण तिखट नाही. पिल्या पिल्या तुम्हाला त्याची मसाल्याची चव जाणवेल. म्हणजे एक असं काय बोलतात, मसाल्यांचा जो एक म्हणजे पंच असतो ना, तसं येतो एकदम जिभेवरती. आणि हा आहे पांढरा रस्सा.
हम्म, पांढऱ्या रस्स्याची चव आहे ना एक नंबर आहे. त्यात जे नारळाच्या दुधाची जी चव असते ती पिल्या पिल्या जाणवते, म्हणजे एकदम रिचनेस आहे नारळाच्या दुधाची. हम्म, अप्रतिम. आता हा जो चिकनचा पीस आहे तो खाऊन बघूया. तुम्ही बघू शकता चिकन कसलं शिजलंय एकदम, म्हणजे असं केल्या केल्या तुटतंय ते. आणि हम्म, म्हणजे चिकनचं सुक्कं हे, हा हा ह्याच्या मसाल्याला जी चव आहे ना, म्हणजे एकदम घरगुती लागतं हा मसाला. आणि मला फक्त एक जे चांगलं आवडलं ते असं आहे की ह्याच्यात कुठे असं नाही की जास्त तिखट आहे किंवा नॉर्मलच एकदम लाईट आहे, एकदम मीडियम तिखट आहे. म्हणजे जर तुम्ही जर तिखट खात नसाल तर तुम्हाला ही चव देखील आवडेल, जर तुम्ही जास्त तिखट खाणारे असाल तरी आवडेल, अशी मीडियम चव आहे ही. आणि आता आपण अंड्याची ग्रेव्ही ट्राय करूया. तुम्ही बघू शकता हे अंड आहे, म्हणजे हाफ अंड दिले त्यांनी. अंड्यासोबत खाऊया. हम्म. सगळे मसाले वेगळे वेगळे आहेत. अंड्याच्या ग्रेव्हीचा मसाला वेगळा आहे, सुक्याचा मसाला वेगळा आहे, हे तुम्हाला खाल्ल्या खाल्ल्या जाणवेल. आणि जो अंड्याच्या ग्रेव्हीचा मसाला आहे ना तो प्रॉपर एकजीव झाला आहे आणि एकदम असं स्मूथ लागतो, स्मोकी फ्लेवर येतो त्यातून थोडा थोडा. आता इथे तुम्ही बघू शकता चिकन फ्राय दिलं आहे. नॉर्मली चिकन खरडा असतो, पण आम्ही खूपच लवकर आलो आहे, अकरा वाजले तसे, त्याच्यामुळे चिकन फ्राय दिलं आहे. तर हे खाऊन बघू कसं लागतंय. चिकनला बघू शकता तुम्ही मसाला किती लागलाय. हम्म, चिकनच्या आजूबाजूला जी कांद्याची कोटिंग झाली ना त्याच्यामुळे जरा असं गोडूस आणि तिखट असं अशी चव लागते, अप्रतिम. तर मित्रांनो जसं मी तुम्हाला सांगितलेलं की खरडा चिकन असतं, ते चिकन रेडी झाल्यावरती त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आता हे खरडा चिकन खाऊन बघूया आपण कसं लागतंय. हम्म, म्हणजे खरडा बोलल्यावरती प्रॉपर असं तिखट नाही, नुसतं असं मिरची वगैरेचं हे आहे. हम्म, तर आता आपण ही सोलकढी, पहिलं सोलकढी पिऊन बघतो मी. हम्म, एक नंबर. म्हणजे सोलकढी आंबट पाहिजे खरं तर, पण ही आंबट नाही, नॉर्मलच आहे. आणि हे जे राईस आहे, जिरा राईस दिलं आहे, हा जिरा राईस घेऊ आपण, थोडासा घेऊ, जास्त नको. तर मी हा थोडा इथे काढून घेतो जिरा राईस आणि त्याच्यामध्ये हा तांबडा रस्सा टाकूया. हम्म, राईसची क्वालिटी अप्रतिम आहे, एकदम असा सुट्टा सुट्टा राईस आहे, तुम्ही बघूच शकता. आणि त्याच्यामुळे तांबड्या रस्स्यामुळे मस्तच लागतं राईस खायला. मध्ये मध्ये जिऱ्याची चव येते, म्हणजे जिरं येतो दाताखाली, आहा मजा झाली. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, आपण रोट्या घेतल्या होत्या. तुम्हाला रोट्या नको असतील तर तांदळाच्या भाकऱ्या, ज्वारीच्या भाकऱ्या वगैरे भेटतात, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही मागवू शकता. आता आपला तांबडा आणि पांढरा रस्सा संपला आहे, तर मी थोडा अनलिमिटेड आहे बोलल्यावर थोडा उपयोग तर केलाच पाहिजे, आपण तांबडा आणि पांढरा रस्सा घेऊया थोडा. तर तुम्ही बघू शकता आपल्याला Tambda pandhara rassa आणि तांबडा रस्सा अनलिमिटेड आहे. जरा थोडंच दे बास.
गरमागरम आलेलं आहे. हा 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 एक नंबर. तर मित्रांनो, पाटील ढाब्याबद्दल बोलायचं झालं तर ते सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत चालू असतं दुपारचं म्हणजे, आणि संध्याकाळी सात वाजल्यापासून अकरापर्यंत चालू असतं रात्रीचं. तर तुम्ही कधी इथे आलात तर नक्की इथे व्हिजिट करा आणि इथे थाली खा, जी की खरंच अप्रतिम आहे. आणि मी काय इथे पीस बीस वगैरे एन्जॉय करतोयच आहे. हा हा आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये जितक्या चिकन थाळी खाणार आहेत त्यातली सगळ्यात बेस्ट कोणती थाळी होती ही जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ते मी तुम्हाला लास्टला सांगणार आहे. आणि त्यासाठी डायरेक्ट शेवटी नका जाऊ, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की कुठली कोणती डिश चांगली आहे. तर आता ही थाली मी संपवतो आणि याचा जरा मजा घेतो, संडे आज. तर तुम्हाला भेटतो मी पुढच्या लोकेशनला. चला मग बाय. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की पाटील ढाब्याचे ओनर आहेत. तर दादा, तुझं नाव?
कुमार पाटील.
कुमार पाटील. मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की इथे असं काय आहे की इथली Chicken thali फेमस आहे?
आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः येऊन टेस्ट करा आणि मग तुम्ही रिव्ह्यू द्या की बाबा योग्य आहे, अयोग्य आहे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जसं की दादा बोलले, बरोबरच बोलले की दादांनी सांगण्यापेक्षा तुम्ही येऊन जर इथे टेस्ट करून बघितलं तर तुम्हाला नक्की कळेल कशी आहे इथली म्हणजे थाळी. तर दादा thank you, खूप चांगलं जेवण होतं. आणि मित्रांनो, आता भेटू आपण पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण पाटील ढाब्याची Chicken thali तर खाल्ली, खरंच मस्त होती आणि सुरुवात चांगली झाल्यामुळे संडेची सुरुवात अप्रतिम झाली असं वाटतंय. आता आपण जाणार आहोत आपल्या सेकंड लोकेशनला आणि सेकंड लोकेशनसाठी आपण आलो शेतकरी ढाब्याला, जे की घणसोली स्टेशनपासून अगदीच जवळ आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आज इथलं जेवण कसं लागतंय हे ट्राय करण्यासाठी मी इथे आलो आहे आणि प्रॉपर आपण त्याचा व्हिडिओ काढणार आहे. तर चला मग बघूया शेतकरी ढाब्याचं जेवण कसं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली शेतकरी ढाब्याची थाळी आलेली आहे आणि ह्या थाळीची प्राईस देखील दोनशे आहे. आणि इथला ॲम्बियन्स वगैरे खूप चांगला आहे, महाराजांचा फोटो आहे, त्याच्यानंतर इथलं त्यांचा ब्रँडिंगचा बॅनर आहे मोठा. आणि ह्या जर थाळीमध्ये बघायचं झालं तर चिकन सुक्का आहे, अंडा ग्रेव्ही आहे, त्याच्यानंतर पांढरा रस्सा आहे, आळणी रस्सा त्यांनी प्युअर रस्सा करून सांगितलं आहे, आणि तांबडा रस्सा आहे, सोलकढी आहे, दोन रोटे आहेत आणि कांदा वगैरे. इथे पण तसंच आहे, रोट्यांच्या ऐवजी भाकरी वगैरे तुम्हाला जे काय पाहिजे ते भेटून जाईल. तर जर कंपॅरिझन करायचं झालं, मगाशी आपण पाटील ढाब्याला जेवलो होतो आणि आता शेतकरी ढाब्यामध्ये आलो आहे, तर दोन्ही डिशमध्ये एवढंच कम डिफरन्स आहे की इथे पिवळा रस्सा दिला आहे त्यांनी. म्हणजे आमच्या घरी तर आम्ही आळणी रस्सा बोलतो, तुमच्या इथे तुम्ही काय बोलता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक होतं की तिथे आपल्याला त्यांनी फ्राय चिकन दिलेलं, इथे तसं काही नाही. इथे त्यांनी त्या दादांनी आम्हाला सांगितलं की इथे शेतकरी Chicken thali एक असते, त्याच्यामध्ये ते फ्राय चिकन येतं. तर एवढंच डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. बाकी आता आपण खाऊनच समजेल आपल्याला टेस्ट कशी आहे. तर सगळ्यात पहिलं आपण तांबड्या रस्स्यापासून चालू करूया. तांबडा रस्सा तुम्हाला बघून कळलाच असेल, वरती कट पण आहे. कट म्हणजे जे वरचं जे तेल तेल असतं ते.
हम्म, मस्तच आहे तांबडा रस्सा. आणि तांबड्या रस्स्याबद्दल जर बोलायचं झालं तर दिसत जरी तो तिखट असेल तरी इतका तिखट नाही आहे, नॉर्मल जितका पाहिजे तितकाच तिखट आहे. ही सुक्याची ग्रेव्ही आहे, हा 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 ही मस्त आहे. ही एकदम ह्याच्यामध्ये ना म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो, चव जी असते मसाल्यांची, ती प्रॉपर जाणवते. ही जरा तिखट आहे, ह्यात जरा तिखटपणा जाणवतोय. बाकी चिकन बिकन तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे चिकन. हे बघा, मस्त चिकन शिजलेलं आहे आतमधून प्रॉपर. चिकनमध्ये पण आहे ना मसाल्याची चव आतमध्ये गेली, म्हणजे जे मॅरिनेशन बोलतो ना आपण, तो मॅरिनेशन आतमध्ये पर्यंत पोचलं आहे चिकनच्या. खाल्ल्या खाल्ल्या त्या मसाल्याची चव आतमधून देखील येते चिकनच्या. आणि आता पिवळा रस्सा पिऊन बघूया. मगाशी पाटील ढाब्याला हा रस्सा नव्हता. हम्म. पिवळा रस्सा पिल्या पिल्या ना अद्रकची चव जास्त येते. आणि तुम्हाला आळणी रस्सा, पिवळा रस्सा जे असेल ते तुम्हाला माहीतच आहे, एवढं तिखट वगैरे काय नसतं, आळणीच आहे, त्याच्या नावातच आहे आळणी रस्सा. म्हणजे जे आपलं जेव्हा आपण चिकन बॉईल करतो तेव्हा जो रस्सा निघतो हळद आणि मीठ लावलेला, तो हा रस्सा आहे. म्हणजे खूप छान आहे बारक्या पोरांसाठी, म्हणजे हाडं बिडं स्ट्रॉंग करण्यासाठी हा रस्सा पहिले पाजायचे. म्हणजे माझी मम्मी तर मला पाजायची, तुम्ही बघूच शकता मी किती स्ट्रॉंग झालोय तेव्हापासून. आता पांढरा रस्सा पिऊन बघूया. हम्म, हा पांढरा रस्सा जो आहे ना हा थिक आहे प्रॉपर, हा बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर जवळून बघितलं तर तुम्हाला आहे ना नारळाचे म्हणजे जे हे असतात ना तीळ बीळ वगैरे हे सगळं दिसतंय वरच्या वरती. तर आ-, आता आपण त्यांची अंडा ग्रेव्ही देखील ट्राय करूया. ही पण एकदम अशी तिखट दिसते. हे काय नसतं, हे म्हणजे अंड्याची ग्रेव्ही बनवलेली असते, वरतून ते लोकं अंडं टाकतात. तुम्ही ह्याच्यावरती त्याचा मसाला बघूच शकता. खाऊन बघूया कशी लागते. हम्म, मला प्रत्येक जागी एक काय आवडलं माहिती आहे का, अंड्याची ग्रेव्ही आणि चिकन सुक्याची ग्रेव्ही ना सगळीकडे वेगळी आहे. असं नाही की चिकनच्याच ग्रेव्हीमध्ये अंडं टाकून दिले, अंड्याची ग्रेव्ही वेगळी बनवली आणि चिकनची ग्रेव्ही पण वेगळी बनवली, त्याच्यामुळे ना खाताना अप्रतिम लागतंय ते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, Chicken thali दोनशे रुपयाला आहे. इथे तुम्ही रोटीच्या ऐवजी तांदळाची भाकरी म्हणजे भाकऱ्या कोणत्या पण ज्या तुम्हाला पाहिजेत ते चपाती वगैरे भेटेल, ते तुम्ही तुमच्या हिशोबाने मागवू शकता. आणि ही थाळी मस्तच आहे. जरा आहे ना ही मला तिखट वाटते, मगाशी थाळी होती ती नॉर्मल होती, ही जरा तिखट आहे. बाकी चव एक नंबर आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मागे लिहिलेलं आहे की म्हणजे पिकवायला खूप महिने लागतात, फेकायला एका क्षणामध्ये आपण फेकतो. तर जेवढं तुम्हाला खायला येईल तेवढंच घ्या, अन्नाची नासाडी करू नका, कारण की आपल्याला म्हणजे तुमचं नशीब आहे तुम्हाला भेटतंय, काय काय लोकांच्या नशिबात नसतं. तर मगाशी तुम्ही बघितलेलं तिथं बस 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 हो गया.
इंद्रायणी राईस आहे.
तर मगाशी तुम्ही बघितलेलं तिथं आपल्याला राईस तसाच आलेला, इथं प्रॉपर इंद्रायणी राईस आहे. इंद्रायणी राईसची खासियत ही आहे की हा भात एकदम असं चिकट चिकट असतो, म्हणजे चिखलासारखा, आणि हा भात मला खूप आवडतो. आणि तर जो रस्सा असतो ना त्याच्यासोबत हा भात खायला एक नंबर लागतो.
पांढरा रस्सा
हाँ, थोडा थोडा बस, ये भी थोडासा येते तो. इथले स्टाफ पण खूप चांगले आहेत. दादा तुम्ही बघू शकता किती प्रेमाने आणून देत आहेत. प्रेमाने आणून दिल्यावरती जेवण तर जाणारच. आता हा आपला राईस, हे बघा तुम्ही. हम्म, इंद्रायणी राईसची मजाच वेगळी आहे. म्हणजे ह्याच्या राईसला एक प्रॉपर एक चव असते भाताची. बस, thank you. तर तुम्ही बघू शकता तांबडा पांढरा पिवळा असं सगळंच आलेलं आहे. तुम्ही पाहिजे तितकं रिफिल करू शकता, अनलिमिटेड आहे ते. रोट्या वगैरे अनलिमिटेड नाही, नाहीतर माझ्या नावाने बोंब मारतील ते. आता ही सोलकढी देखील आहे, सोलकढी ट्राय करून बघूया आपण. हम्म, सोलकढीबद्दल जर बोलायचं झालं तर मी मागाशी बोललेलो, मगाशीची सोलकढी आंबट नव्हती. ही सोलकढी जी आहे ना ही प्रॉपर आंबट लागते आणि सोलकढीची स्पेशालिटी आहे त्यात आलं लसणाची चव लागते जी ह्या सोलकढीमध्ये आहे. त्याच्यामुळे ही सोलकढी ना अप्रतिम आहे, अप्रतिम. तर ओव्हरऑल या ताटाबद्दल बोलायचं झालं बेकार आलं. आणि जर ओव्हरऑल या ताटाबद्दल बोलायचं झालं तर जेवण अप्रतिम आहे. आता मी हे सगळं जेवण संपवतो, वेस्ट नाही करणार, आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की शेतकरी ढाब्याचे ओनर आहेत. तर दादा तुझं नाव?
सुमित शेवाळे.
आणि इथले जर चिकन थाळीबद्दल बोलायचं झालं किंवा कोणत्याही ह्याच्याबद्दल बोलायचं तर तुला काय वाटतं की काय स्पेशालिटी आहे?
आता आपल्याकडे Chicken thali स्पेशल असले म्हणजे आपल्याकडे कोल्हापुरी रस्से आहेत. पहिली गोष्ट तांबडा पांढरा रस्सा. तांबडा पांढरा तर फेमस आहेच, पण तांबडा पांढरासोबत आपण आयनी रस्साही देतो. त्यासोबत आपल्याला चिकन थाळीसोबत आपण तिन्ही रस्से अनलिमिटेड देतो. त्यासोबत आपण इंद्रायणी राईसही अनलिमिटेड देतो. त्यामुळे आपल्याकडे ही Chicken thali खूप फेमस आहे.
आणि लोक कुठून कुठून येतात?
लोक बहुत दूर लांबून लांबून येतात. आपल्याकडे आहेत कस्टमर, आपले कळवावरून येतात, लालबागवरून आहेत, दादर, परळ, एवढ्या लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे. आतापर्यंत आपल्याकडे खोपोलीवरून सगळ्यात लास्ट एवढ्या लांबून कस्टमरही आले.
अच्छा, मस्त होती दादा Chicken thali, मी खाल्ली.
धन्यवाद दादा.
तर मित्रांनो, जर कधी घणसोलीत असाल तर नक्की इथे व्हिजिट करा आणि लास्टला तुम्हाला कळणारच आहे की कुठली Chicken thali बेस्ट आहे. तर व्हिडिओ अजून पाहत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि भेटू आपण पुढच्या लोकेशनला. चला मग.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता जर तुम्ही बघितलं असेल की आपण दोन ठिकाणी Chicken thali खाऊन आलो. Chicken thali अप्रतिम होती दोन्ही ठिकाणाची. आणि जसं की मी विचार करत होतो संडे आणि Chicken thali, आहा, आणि तिथे गेल्यामुळे मला एव- हे तरी कळालं की मग मी एकटाच नाही ज्याला की Chicken thali खायची इच्छा झालेली. तिथं असे खूप लोक आलेले ज्यांना संडेला Chicken thali खायची इच्छा झालेली. आता मला असा प्रश्न पडलाय की जर मम्मीने हा व्हिडिओ बघितला आणि मम्मीने बघितलं की मी एवढ्या जागी Chicken thali ट्राय केले, मम्मी बोलायला घरात बनवून दिलेलंच बरं होतं मग.
तर आत्ताच आम्ही रिसेंटली चेंबूरचा व्हिडिओ टाकलेला आहे सिद्धी कॅम्पचा. जर तो पाहिला नसेल तर इथं आय बटनमध्ये येत असेल, पण हा व्हिडिओ पूर्ण बघा, नंतरच तो व्हिडिओ बघा, कारण अजून आपल्याला चिकन थाळी ट्राय करायचे आहेत. आत्ताशी दोनच ठिकाण झाले आहेत, अजून भरपूर पुढे आहेत. तर अजूनपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आम्ही एवढं काय काय करतोय. सबस्क्राईब करायला काय लागत नाही, फ्रीचं बटन आहे, फक्त क्लिक करायचं आहे. तुमचं थोडासा टाईम जाईल. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आपल्या चॅनलला देखील सपोर्ट भेटतो आणि आम्हाला देखील मोटिवेशन भेटतं. तर आता ऑलमोस्ट पोट जरा भरलेलं आहे, पण तुमच्यासाठी मी अजून चिकन थाळ्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला मग भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. तर मित्रांनो, आता आपण आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की तुम्ही बघू शकता हॉटेल जत्रा. आणि इथे गेल्यावरती आपण चिकन थालीच ट्राय करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की हॉटेल जत्रा. आणि इथे देखील आपण चिकन थालीच ट्राय करणार आहे. तर गावाला जशी जत्रा असते आणि चिकनचा बेत असतो, तशी इथली थाळी लागते का नाही हे बघूया, चला. तर तुम्ही बघू शकता हॉटेल जत्राची आपली चिकन थाळी आलेली आहे. आणि चिकन थाळीमध्ये सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, परत अंड्याची ग्रेव्ही, चिकन सुक्का, रोटी आणि कांदा लिंबू दिलेला आहे. रोटी आपल्याला एकच सर्व केले, गरम गरम पाहिजे तेव्हा आपल्याला ती दुसरी देतील. तर आता ही चिकन थाळी ट्राय करूया आणि बघूया कशी लागते. सर्वात पहिले मी चिकन सुक्यापासून ट्राय करतो. हम्म, मस्त आहे चिकनचे सुक्का. चिकनचे पीस पण तुम्ही बघू शकता आणि प्रॉपर शिजलेले आहेत. आतमधलं तुम्ही बघू शकता चिकन किती सॉफ्ट झालं आहे. आता अंडा करी ट्राय करून बघूया. हम्म, मस्त आहे, पण मला वाटतंय की हा जो मसाला आहे ना चिकन ग्रेव्हीचा आणि अंड्याचा सेम आहे, कारण ऑलमोस्ट चव त्याची सिमिलर लागते. तिखट नाही, प्रॉपर असं नॉर्मल आहे. आता सर्वात मेन चिकन थाळीमधला तांबडा रस्सा, त्याची टेस्ट घेऊन बघूया. हम्म, हा म्हणजे रस्सा कसं आहे माहिती आहे, एकदम जो घरात बनतो ना आपल्या, प्रॉपर तसा रस्सा लागतोय. ह्याच्यात जास्त कट वगैरे नाही, तुम्ही बघू शकता. आ म्हणजे खालून असं ढवळून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे ना मस्त लागतंय. मी एक बघितलं की जिथे जिथे आत्तापर्यंत आपण व्हिजिट केलं ना, प्रत्येकाच्या तांबड्या पांढऱ्या रस्स्याची चव वेगळी आहे आणि ती अप्रतिम आहे. म्हणजे प्रत्येक जागी आहे ना वेगळीच चव आहे. आता हा देखील पांढरा रस्सा आहे ना, हा मस्त आहे. ह्याच्यावरतीच तुम्ही बघू शकता की आळणी पाण्याचं म्हणजे तो तेल किती आलेलं आहे. जे मटण बॉईल करताना जे मटणाचं जे पाणी निघतं ना अळणी, ते हे, आणि त्याच्यामुळे हा असा तेलकट तुम्ही बघू शकता, याच्यात एक्स्ट्रा तेल वगैरे नाही आहे जास्त, पण किती तेलकट आहे. तर ही खासियत आहे पांढऱ्या रस्स्याची आणि तांबड्या रस्स्याची. आता बारी आली भाताची, तर दादा भात द्या ना.
तर तुम्ही बघू शकता, हा देखील इंद्रायणी भात आहे, जसं की त्या दादांनी आम्हाला आधीच सांगितलं. आणि इथे जे अनलिमिटेड रिफिल आहे ते आपलं तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि इथे सोलकढी देखील तुम्ही अनलिमिटेड घेऊ शकता. आणि इथे जे रोटी खाल्ली, जसं बाकी जागी होतं तसंच इथे पण आहे की रोटीच्या ऐवजी तुम्ही भाकरी घेऊ शकता, चपाती घेऊ शकता. भाकरी तुम्हाला वाटेल ती तांदळाची वगैरे जे असेल ते. तर आता आपण भात ट्राय करूया. आता थोडासाच घेतो मी नुसता नावाला. जर तुम्ही यांची Chicken thali घेतली तर हा वाला इंद्रायणी भात भेटेल आणि जर त्यांची स्पेशल जत्रा थाळी आहे ती घेतली तर तुम्हाला जिरा राईस भेटेल. तर तुमच्या इच्छेवरती आहे, तुम्हाला काय आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. इंद्रायणी राईस खायची मजाच वेगळी आहे. माझ्या घरी देखील आम्ही म्हणजे जेव्हा चिकन बनवतो, आम्ही गावावरून इंद्रायणी राईस आणला आहे, तो आम्ही खातो. हम्म. हम्म. राईस तर चांगलाच आहे. आता इथली सोलकढी बघूया. हम्म. सोलकढी पाहिजे तशी आंबट आहे आणि यात आलं लसणाचा जो फ्लेवर आहे ना तो जरा कमी आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आत्तापर्यंतची जर टॉपची सोलकढी वाटली तर ती ही वाली आहे, जी नशिबात नव्हती, थोडी पडली, पण ही टॉपची सोलकढी आत्तापर्यंत जे मी पिले ना त्यातली मजा झाली. तर आता ही थाली मी पूर्ण संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला, तोपर्यंत चला मग. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की जत्रा हॉटेलचे ओनर आहेत. तर दादा, तुझं नाव?
प्रवीण.
आणि म्हणजे तुला असं काय वाटतं की इथली Chicken thali स्पेशल काय आहे?
तिथली Chicken thali स्पेशल आहे, त्याचं कारण आमच्या गावाकडचे मसाले आणि फ्रेश चिकन आणि फ्रेशनेसपणा, आणि आम्ही त्याच्यामध्ये स्वतः मी लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करतो, म्हणून ते स्पेशल आहे.
अच्छा. तर मित्रांनो, कधी आला तिथे घणसोलीमध्ये असाल तर नक्की दादानी ॲड्रेस सांगितला, जत्रा हॉटेलला व्हिजिट करा. तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला, चला मग. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तीनच स्पॉट दाखवले आणि एवढे लगेच व्हिडिओ कसा काय समाप्त झाला. सगळ्यात पहिलं तर मी बसलो आहे घणसोलीतल्या सेंट्रल पार्कमध्ये. तुम्हाला माहीतच असेल जर तुम्ही घणसोलीत राहत असाल तर. मी तीनच स्पॉट कव्हर केले ह्याचा हा रिझन आहे की तुम्ही प्रत्येक जागी ऐकलं असेल की त्यांचं दुकान बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत ओपन असतं. तर हे तीन स्पॉट कव्हर करायला आम्हाला चार वाजून गेलेले आहेत आणि चार नंतर सगळे दुकानं बंद झालेत. माझ्या हॉटेल्स जे ढाबे होते ते सर्व बंद झालेत आणि आता ते सात साडेसात नंतर ओपन होणार आहेत. आणि जर तुम्हाला पार्ट टू हवा असेल, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. टायटल बघून जर तुम्हाला सांग म्हणजे प्रश्नच पडला असेल की आता एंडला आलो आणि बेस्ट Chicken thali कोणती, तर प्रत्येक थाळी आपल्या आपल्या हिशोबाने बेस्टच होत्या जेवढे मी खाल्ल्या त्या. पण मी असं कम्पॅरिझन करू नाही शकत आहे, कारण की आहे ना प्रत्येक थाळीतलं जे जे जेवण होतं ना अप्रतिम होतं. फक्त मी तुम्हाला आहे ना म्हणजे प्रत्येक ढाब्याचं कोणती डिश फे म्हणजे चांगली मला लागली हे मी माझ्या परीने सांगू शकतो. तर सर्वात पहिलं आपण गेलो होतो पाटील ढाब्याला आणि तिथे मला जी आवडलेली डिश होती ती म्हणजे त्यांची अंड्याची जी ग्रेव्ही होती ती, आणि जे आपल्याला ऑप्शनल भेटलेलं चिकन फ्राय, ते ताटासोबत नसतं, पण मी तर बोलीन की ते तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि खावा, तुम्हाला कसं वाटतं बघा, कारण ती डिश मला खूप आवडलेली. नंतर आपण गेलो होतो शेतकरी ढाब्याला. तिथली मला जी डिश आवडली ते म्हणजे त्यातला पिवळा रस्सा. इ- एवढ्या जागी गेलो तिथे फक्त तिथेच आपल्याला पिवळा रस्सा भेटला. आणि जो इंद्रायणी भात होता, ज ज्याला म्हणजे असा काय बोलतात चिकट भात किंवा गिजगा भात बोलतात आमच्या गावाला, खूप छान होता. त्याच्यासोबत तांबडा रस्सा खाल्ल्यामुळे ना मस्त मजा येत होती. आणि जे मला सगळ्यात जास्त आवडलं ना ते म्हणजे तिथला तिखटपणा, एक झणझणीतपणा होता तिथे. आणि शेवटचं ठिकाण म्हणजे आपण गेलेलो जत्रा हॉटेलला. तर तिथे मला जी गोष्ट आवडली होती ती म्हणजे त्यांचं चिकनचं सुक्का आणि अं, मला वाटतं सोलकढी. सोलकढी तिथली अप्रतिम होती. तुम्ही बघितलीच असेल की माझ्याकडून पडली ती थोडी, पण एक नंबर होती सोलकढी. आणि मेन म्हणजे ते लोक सोलकढी अनलिमिटेड देतात, त्याच्यामुळे तुम्ही एक्स्ट्रा मागवू पण शकता. जर तुम्ही घणसोलीत राहत असाल किंवा तुम्ही जर या ढाब्यांमध्ये खायला आला असाल तर तुम्हाला यापैकी कोणतं हॉटेल आवडतं किंवा ढाबा आवडतो हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आत्तापर्यंत जर व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जमेल तितक्या लोकांना शेअर करा व्हिडिओ आणि तुमच्या फॅमिली बिमिलीला घेऊन या या ढाब्यांवरती जेवायला. तर आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.